नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे महानायक अशोक सराफ यांचे संपूर्ण जगभरात चाहते आहेत. दर्जेदार अभिनय आणि उत्तम कॉमेडी सेन्स यांची देणगी लाभलेल्या या कलाकाराने 70च्या दशकापासून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केलं आहे. 80च्या दशकात अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे हे मराठी इंडस्ट्रीचे सुपरस्टार झाले होते. मात्र मुंबईतील एका सिनेमाच्या गाण्याचं शूटिंग आटपून ते कोल्हापूरला जायला निघाले. खूप थकले असल्याने त्यांना गाडीतच झोप लागली. त्यांचा ड्रायव्हर गाडी चालवत होता. गाडी सकाळी 8 वाजता खेड शिवापूर जवळ पोहोचली. त्यांच्या गाडीच्या समोरून एक ST जात होती आणि त्या STच्या मागे अजून एक ST होती. अशोक मामा यांच्या ड्रायव्हरला वाटलं की एकच ST आहे आणि म्हणून तो गाडी ओव्हरटेक करायला गेला आणि त्या गाडीचा भीषण अपघात झाला. हा अपघात इतका भयानक होता की अशोक मामा यांचा ड्रायव्हर हा जागीच ठार झाला. पण केवळ दैवबलवत्तर म्हणून अशोक मामा यांचा जीव वाचला, पण ते गंभीर जखमी झाले होते. त्यांची शुद्ध हरपली होती. गेली 3 दिवस ते बेशुद्धीवर होते. तिथे उपस्थित असलेल्या एका दिग्दर्शकामुळे त्यांच्यावर वेळेत उपचार झाले, पण त्यांच्या मानेच्या हाडेचा चक्काचूर झाला होता. 2 ते 3 दिवस ते कोणालाही ओळखत नव्हते. त्यांनी अभिनेते सचिन पिळगावकर यांना माझं यापुढे काय होईल सांगता येत नाही असं म्हटलं, तेव्हा सचिन यांनी तुला काहीही होणार नाही असं म्हणत धीर दिला. त्यानंतर त्यांचं एक मोठं ऑपरेशन पार पडलं. परंतु या ऑपरेशननंतर अशोक मामा हे त्यांच्या पायावर उठून उभे राहतील की नाही याची शाश्वती कुणालाही नव्हती. मात्र आज केवळ इच्छाशक्तीच्या बळावर त्यांनी पुन्हा मनोरंजन विश्वात कमबॅक केलं आहे. तर तुम्हाला अशोक मामा यांचे चित्रपट आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.